नमस्कार सर्वांना, House Wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मी बनवणार आहे मस्त अशी ही फुलगोबीची भाजी. तर मी आता ही भाजी व्यवस्थित निवडून घेते. तर या भाजीमध्ये नाही का जास्त आळ्या राहतात, तर ही व्यवस्थित निवडून घ्यावी लागते. भाजी निसताना थोडीशी व्यवस्थित बघून निसावी लागते, नाहीतर याच्यामध्ये छोट्या अशा आळ्या असतात. तर मी आता ही भाजी सर्व निवडून घेते मस्तपैकी. तर सकाळच्या डब्यासाठी मी ही भाजी बनवणार आहे. तर मी ही भाजी नेहमी हातानेच अशी निवडते, म्हणजे याच्यामध्ये काही असला कचरा तो निघून जातो. मी गोबी आता मस्त अशी निवडून घेतली आणि आता एक टोमॅटो चिरून घेते बारीकसा असं मस्त. 2 पळी तेल टाकलं मी कढईमध्ये. तेल चांगलं तापून घ्यायचं. तेल तापल्यानंतर तेलामध्ये जिरं, मोहरी, लसूण पेस्ट, कोथिंबीर चांगली तडतडून घ्यायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचं. तर लसणाचा रंग मस्त असा गुलाबी रंग होईपर्यंत असं भाजून घ्यायचं तेलामध्ये लसूण. नंतर मी लाल तिखट टाकलं 1 चम्मच, लाल तिखट 1 चम्मच, हळद, चवीपुरतं मीठ टाकायचं, करळ टाकलं मी 1 चम्मच, आंबारी मसाला टाकला. आंबाऱ्या मसाल्याने खूप छान टेस्ट येते भाजीला. आणि 2 मिनटं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर तेलामध्ये व्यवस्थित हा मसाला भाजून घ्यायचा. नंतर बारीक चिरलेला मी टोमॅटो टाकला. टोमॅटो व्यवस्थित तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. टोमॅटो भाजला की लगेच मी याच्यामध्ये धुतलेली गोबी टाकून घेते. याच्यामध्ये अशी धुतलेली स्वच्छ अशी गोबी टाकून घ्यायची. तर मी ही भाजी सुकी बनवणार आहे गोबीची. आता याला व्यवस्थित मिक्स करायचं. व्यवस्थित 2 मिनटं असंच मिक्स करून घ्यायचं. तर बघा किती मस्त असं मिक्स करून घ्यायचं. आता या भाजी शिजण्यासाठी थोडंसं मी पाणी टाकून घेते याच्यामध्ये शिजण्यासाठी. आता एवढ्या पाण्यामध्ये मस्त भाजी शिजते. तर याला थोडंसं झाकून ठेवते मी. तर बघा मस्त अशी भाजी तयार झाली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.